काय झालं नताशा तुला? तू शाळेतून आल्यापासून माझ्याशी बोलत का नाही आहेस? रेखा आपल्या लेकीला म्हणाली. आई, तुला खरं सांगू का, मला या सगळ्या गोष्टींचा खूप राग राग येतोय. का करतेस तू असे जे मला अजिबात आवडत नाही? नताशा डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाली. तू मला सांगणार आहेस का काय झालंय ते? रेखा आता विचारात पडली होती. तू असे नाचलेले मला अजिबात आवडत नाही. शाळेतही सगळेजण मला बार डान्सरची मुलगी म्हणतात, ते मला नाही आवडत. तू माझं एवढं छान नाव ठेवलंस ना नताशा, मग कोणी का घेत नाही माझं नाव? मला सगळे का म्हणतात की बार डान्सरची मुलगी पण बार डान्सरच बनणार? मला नाही गं नाचायचंय, मला शिकायचंय, मला माझ्या नावाची ओळख हवी आहे. नताशा लहान असूनही तिचे विचार मात्र खूप मोठे होते. आली मोठी शहाणी, तुला काय करायचंय? आई नाचते म्हणून तिच्याच पैशावर तुला शिकता येते आणि आपण याच पैशावर जगतोय हे तू लक्षात ठेव, नताशाची आजी रागाने म्हणाली. आई, तू जरा शांत होशील का? रेखा आपल्या आईला म्हणाली. तू मलाच शांत कर. या आधीही तुला सांगत होते की पोरीला जास्त शिकवायच्या भानगडीत पडू नकोस म्हणून. बार डान्सरची मुलगी आहे ती, तिच्या पायात घुंगरू शोभतात, हातात पेन नाही. पूर्वी स्वतःही बार डान्सर असणारी नताशाची आजी पटकन म्हणाली. असं कोण म्हणतं? मी शिकवीन माझ्या पोरीला, शोभेल तिच्याही हातात पेन. उद्याच मी नताशाला बोर्डिंगमध्ये पाठवेन. तिथे तू तुला हवं तसं जगू शकतेस राणी. तुलाही तुझ्या आईच्या पायातली घुंगरं नाही दिसणार. मन लावून शिक, रेखा आपल्या लेकीला जवळ घेत म्हणाली. नाही आई, मला हे असं बोर्डिंगमध्ये नाही शिकायचंय. मला तू माझ्यासोबत हवी आहेस. माझ्या आईने नाचलेलं मला नाही आवडत. किती वेळा सांगितलंय तुला. सातवीत असलेली नताशा आपल्या आईला आपल्या मनातील भाव व्यक्त करत म्हणाली. तिला जवळ घेत रेखा रडू लागली. नताशा, तुला कसं सांगू ग, हीच आपली रोजीरोटी, ह्याच्यावरच आपण आपलं पोट भरतो. आई, आपण दुसरंही काही करू शकतो ना? आमचे सर म्हणतात कष्ट करणाऱ्याला कितीही कामे मिळतात. आपल्याला हात पाय देवाने धडधाकट दिलेत ना, मग आपण का म्हणून असे नाचून नाचून पैसे कमवायचे? तूच सांग. नताशा आता हट्टाला पेटली होती. ही एक कला आहे ग, मी या कलेची पुजारी आहे. पण तू अजून लहान आहेस, ते तुला नाही कळायचं. एवढं बोलून रेखाने नताशाला झोपायला पाठवले आणि ती देखील अंथरुणात आडवी झाली. पण तिला काही केल्या झोप येईना.
नताशा लहान असूनही बरोबर बोलत होती. आपल्या नावाने आपल्याला किती जण ओळखतात. मला पैसे तर कमवायचे आहेत, पण मला माझ्या लेकीचे मन नाही दुखवायचे. आई जगदंबे, तूच सांग मी काय करू? विचार करून करून रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा लागला नाही. शेवटी सकाळ होता होता तिने ठरवले, आपल्या मुलीला स्वतःच्या नावाची ओळख निर्माण करायची असेल तर मी का बरं तिच्या मागे उभे राहू नये? जी चूक माझ्या आईने केली ती मी करणार नाही. मी काहीही करेन, पण आता त्या डान्स बारमध्ये नाचणार नाही. रेखाने अखेर शहरात जाण्याचा निर्णय घेतला. कधीही शाळेचं तोंड न पाहिलेली रेखा शहरात कशी पोट भरणार? दोन दिवस राहून येईल परत, असंच तिच्या आईला वाटलं. म्हणूनच सकाळी उठून बॅग भरणाऱ्या रेखाला तिची आई म्हणाली, रेखा, नताशा लहान आहे, पण तुला तर समजते ना, या दुनियेत पैसा बोलतो. पैशाशिवाय दुनियेत कुणाचं कसलं पानही हलत नाही. आणि तुझ्यासारख्या अडाणी बाईला शहरात काय काम मिळणार? लोकांच्या घरी धुणी भांडी करून पैसे कमावण्यापेक्षा नाचून पैसे कमावणे जास्ती सोपे नाही का? माझ्या लेकीला आनंदी पाहण्यासाठी मी तेही करायला तयार आहे, असे म्हणून रेखाने आपले कपडे बॅगेत भरले. तिला तिच्या आईने अडवायचा खूप प्रयत्न केला, पण रेखाने काही तिचे ऐकले नाही. रेखाने तिच्याजवळ असलेल्या पैशाने नताशाच्या शहरातल्या शाळेत ॲडमिशन केले. पण आता पुढे काय, हा मोठा यक्षप्रश्न तिच्यापुढे उभा राहिला. पण आपल्या लाडक्या लेकीला पैशाची अडचण सांगून तिला अपराधीपणाची भावना वाटून द्यायची नव्हती. म्हणूनच रेखाने काम शोधायला सुरुवात केली. ती एका घरी धुणी भांडी करायला गेली, पण बोलता बोलता तिची खरी ओळख समजली आणि त्या बाईने रेखाला कामावरून हाकलून दिले. रात्रभर रेखा विचारात पडली. उद्या काहीतरी काम शोधायचेच एवढेच तिच्या डोक्यात होते. आणि काम शोधत शोधत दुसऱ्या दिवशी एका रेल्वे स्टेशनला ती पोहोचली. तिथे काही काम मिळते का हा शोध घेत असतानाच तिला स्टेशनवर एका सफाई कामगाराची गरज आहे असे समजले आणि तिने मागचा पुढचा कसलाही विचार न करता आपल्या मुलीला जिद्दीने शिकवण्यासाठी रेल्वे स्थानकावर झाडू मारण्याचं काम स्वीकारलं. तिचा रोजचा नित्यक्रम सुरू झाला. घरचं काम आवरलं की ती रेल्वे स्थानकावर झाडू मारू लागली आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून ती आपल्या लेकीला हवे ते उपलब्ध करून देत होती. एक दिवस नताशाच्या शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन रेल्वे स्थानकाला भेट द्यायला आले होते. तिथे सर्व मुले रेल्वे स्थानकावरील कामकाज कसे चालते ते पाहत होती. शिक्षक शिक्षिकाही मुलांना रेल्वे स्थानकाची माहिती करून देत होत्या. मुले फार आनंदात होती. तेवढ्यात एका मुलाने एक कागद खाली फेकला. तो उचलण्यासाठी कोणीतरी रेखाला आवाज दिला, कसला झाडू मारलाय हा, सगळा कचरा तर इथे तसाच पडून आहे. तो व्यक्ती म्हणाला.
त्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. रेखा काही न बोलता आली. सहज तिची नजर समोर गेली. नताशा सर्व मित्रमैत्रिणींसोबत तिथे उभी आहे तिने पाहिले. आपल्या मुलीला आपल्या कामाची लाज वाटू नये म्हणून रेखाने आपला चेहरा पटकन लपवला. पण चाणाक्ष नताशाच्या नजरेतून आपली आई काही निसटली नाही. मग पुढे होऊन नताशाने तो कागद उचलला आणि डस्टबिनमध्ये टाकला. सर्व मुले नताशाला हसू लागली. काय गरज होती ग तुला त्या झाडूवालीची मदत करायची? एका मुलीने विचारले. आईला अत्यंत वाईट वाटले. आता माझी मुलगी माझी ओळख कधीच सांगणार नाही, ती का स्वतःचा कमीपणा करून घेईल, असा विचार करून रेखा मागे फिरली. नताशाने पुढे होऊन चटकन आपल्या आईचा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, ही झाडूवाली जरी असली तरी ती माझी आई आहे. ती कष्ट करून जगते आहे याचा मला खूप अभिमान आहे. शिक्षकांनी टाळ्या वाजवल्या. मुलांना त्यांची चूक समजली. काम लहान किंवा मोठे नसते, कष्ट करण्याची तयारी असेल तर देवही मदत करतो. म्हणूनच कोणत्याही सोयीसुविधा नसूनही नताशा परीक्षेतील गुणांमध्ये किंवा इतर नीतिमूल्यांच्या बाबतीत नेहमीच सर्वांच्या पुढे असते. कारण तिच्या आईने तिच्यावर केलेले संस्कार तिच्या प्रत्येक कृतीत दिसतात. मॅडम कौतुकाने म्हणाल्या, मी कसले संस्कार करणार? माझ्या लेकीने लहान असूनही माझ्यावर संस्कार केले आहेत. डान्स बारमध्ये नाचणारी मी आज एक आदर्श आई आणि एक मेहनती स्त्री झाले आहे, ते केवळ माझ्या लेकीच्या हट्टामुळे. रेखा आपल्या लाडक्या लेकीला जवळ घेत म्हणाली. म्हणजे? मॅडम आश्चर्याने म्हणाल्या. रेखाने आपली सगळी कहाणी मॅडमना सांगितली. आता तर मॅडमना नताशा एवढी लहान असूनही इतकी समंजस आहे याचं फार कौतुक वाटलं. मॅडमने आपल्याच शाळेत रेखाच्या आईला कॅन्टीनमध्ये काम मिळवून दिलं, जेणेकरून रेखाला अजून चांगले पैसे मिळतील आणि नताशावरही तिचं लक्ष राहील. खरोखर आज स्वाभिमानी आणि बाणेदार लेकीमुळे रेखा परावलंबी वृत्ती झुगारून स्वावलंबी बनली होती. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.